ऐन दिवाळीत सातारा जिल्ह्यातील किल्ल्यांची भटकंती करताना पहिल्या दिवशी चंदनवंदन या जोड किल्ल्यांची सफर करून आम्ही स्वराज्याची चौथी राजधानी म्हणजेच अजिंक्यतारा किल्ल्यावर येऊन पोहोचलो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण आजच्या दिवसातला तिसरा किल्ला करत आहोत, तोच म्हणजे अजिंक्यतारा, जो की स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून ओळखला जातो. किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3300 फूट उंचीवर आहे. हा किल्ला साताऱ्यातील महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक आहे. सातारा जिल्ह्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून हा किल्ला पाहता येत असल्याने अजिंक्यतारा हा साताऱ्याचा किल्ला म्हणून देखील ओळखला जातो. मुख्य सातारा शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत गाडी रस्ता असल्याने आपण थेट प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो. गडाचे प्रवेशद्वार हे 90% मजबूत स्थितीत असून प्रवेशद्वारावर गणपती, मारुती, देवी देवतांचे चित्र कोरलेले आहे. प्रवेशद्वाराचे दोन्ही बुरुज सुस्थितीत आहेत. बुरुजावरून संपूर्ण सातारा शहराचा परिसर पाहता येतो. तर मित्रांनो, पहिलं प्रवेशद्वार चढून आल्यानंतर आपल्याला पाहू शकता या ठिकाणी दुसरं एक प्रवेशद्वार आहे, जे की गोमुखी पद्धतीचं आहे. येथून पायऱ्यांनी वर येताच उजव्या बाजूला हनुमानाचे मंदिर आहे. हे मंदिर राहण्यासाठी उत्तम आहे. समोर प्रसारभारती केंद्राचे कार्यालय व मागे प्रसारभारती केंद्राचे 2 टॉवर आहेत. आता आपण अजिंक्यताऱ्याच्या आकाशवाणीचा जो काही टॉवर आहे यापासून आपण शेजारून चाललो आहोत मंगळाई देवीच्या मंदिराकडे. डाव्या बाजूने आता गड पाहण्यास घेतला आहे, तर मंगळाई देवीच्या मंदिराकडे आम्ही आता चाललो आहोत. पुढे गेल्यावर एक डावीकडे जाणारी वाट दिसते, त्यावर मंगळादेवी मंदिराकडे असे लिहिलेले आढळते. या वाटेत ताराबाई यांचा निवास असलेला पण आता ढासळलेला राजवाडा आणि कोठार आहे. मित्रांनो, या ठिकाणी नाणे टंकसाळ म्हणजेच नाणं बनवण्याचा जो कारखाना असतो तो या ठिकाणी होता त्या काळचा. हे दोन वास्तू आहेत ज्या की नाणे टंकसाळ म्हणून या ठिकाणी ओळखल्या जातात. मित्रांनो, मंगळाई देवीच्या कमानीतून आपण आत आल्यावर आपल्याला ह्या समोर राजसदर नावाची वास्तू आपल्याला पाहण्यास मिळते. येथून पुढे चालत राहिलो असता पाऊलवाटेच्या दोन्ही बाजूला दोन मोठी तळी पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपल्याला जे खालून अजिंक्यतारा हे नाव दिसतं सातारा शहरातून, ते नाव या ठिकाणी आहे या झेंड्यापाशी.
या तळ्यांपासून पुढे चालत राहिल्यास अगदी शेवटी मंगळाई देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या आवारात अनेक शिल्पे आढळतात. मंदिराच्या गाभाऱ्यात मंगळाई देवीची सुबक अशी मूर्ती आहे. मंदिराच्या बाजूलाच मंगळाई बुरुज आहे. बुरुजावर सध्या सातारा शहरातून दिसणारे किल्ल्याचे नाव आहे. बुरुजाच्या कडेने दक्षिणेला वाट गेलेली आहे. या वाटेने थेट तटबंदीच्या साहाय्याने पुढे जाणे म्हणजेच गडाला प्रदक्षिणा घालण्यासारखेच आहे. सातारा शहरातील अनेक नागरिक तसेच पोलीस भरती करणारे तरुण रोज या ठिकाणी धावण्यासाठी, चालण्यासाठी येतात.
मित्रांनो, खूप लोक शहरातून या ठिकाणी व्यायामासाठी येत असतात. तसेच पोलीस भरती, आर्मी भरती करणारे अकॅडमीचे स्टुडंट हे देखील पळण्यासाठी येतात.
किल्ल्याच्या दक्षिण दिशेला किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी देखील दोन दरवाजे आहेत.
मित्रांनो, हे दक्षिणेकडील दोन दरवाजे. तर हा एक खालचा प्रमुख दरवाजा आहे, जो की या वाटेने जर आपण आलो चालत तर या ठिकाणावरून आपण अजिंक्यताराला जर आलो तर हे दरवाजे आपल्याला पहिल्यांदा भेटतील. तर या ठिकाणी हा दक्षिणेकडील दरवाजे आहेत हे दोन.
आपण पुन्हा गडाच्या मुख्य दरवाजाकडे जाताना उजव्या बाजूला एक तलाव आणि त्या बाजूला महादेवाचे छोटेसे मंदिर दिसते.
या ठिकाणी तलाव आहे, परंतु पाणी आता पूर्णपणे आटलं आहे.
मंदिर खूपच छान आहे. महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा हनुमान मंदिराकडे येऊन पोचलो. पहाटे 5 वाजता राजगुरुनगर येथून निघून चंदनवंदन हे जोड किल्ले करून अजिंक्यतारा किल्ला पाहून आम्ही आमचा पुढचा मार्ग म्हणजेच सज्जनगडचा रस्ता पकडला. तर मित्रांनो, तुम्हाला अजिंक्यतारा किल्ल्याची सफर कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.